नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पाऊलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला समजलं की कला आणि अद्वैत वेषांतर करून गौरव परांजपे याच्या ऑफिसमध्ये आलेले असतात. तिथे आल्यानंतर ते आता केबिनमध्ये जाण्याचा प्रयत्न करतात. कला म्हणते, अरे अद्वैत थांब ना, त्याला समजेल. अद्वैत म्हणतो, समजलं तर समजू दे. गनिमी काव्याने ते केबिनमध्ये आतमध्ये जातात आणि गौरव परांजपेच्या दागिन्यांच्या जे काही डिझाईनची फाईल असते ती गुपचूपपणे शोधू लागतात. इतक्यात कलाला एक फाईल सापडते. त्या फाईलमध्ये अद्वैत चांदेकरचे सर्व डिझाईन्स तिथे असतात. हे फाईल घेऊन ते बाहेर येतात. बाहेर आल्याबरोबर गौरवला अद्वैत जाब विचारू लागतो की हे डिझाईन माझे आहेत, तुझ्याकडे कसे आले? त्यावरती गौरव लगेच पोलिसांना बोलवून घेतो आणि पोलिसांसमोरच आता शहानिशा करण्याचा प्रयत्न अद्वैतसुद्धा करत असतो. गौरव म्हणतो, याच्यावरती ऑलरेडी एक गुन्हा आहे आणि हा व्यक्ती रोज हजेरी लावायला पोलिसात जातो आणि असं वेषांतर करून माझ्या ऑफिसमध्ये येऊन ह्याने पुन्हा एकदा चोरी करण्याचा प्रयत्न केला, अशी भाषा त्याने पोलिसांसमोर अद्वैतला वापरलेली असते. तर राहुलला भीती वाटत असते अडकली जाण्याची.